हे बघा, आता मी इथं आलेले त्यांच्या रूमवर, म्हणजे मी पहिले राहत होते तिथं आम्ही सगळी. तर आता बघू, विचारते लग्नाला जायचं आहे तर नाहीच म्हणणार. बघा तुम्ही, हे मला पहिल्यापासूनच माहिती आहे, लग्नाला जायचं म्हणलं का नाहीच म्हणणार. उघडच आहे
आता काढ र.
बघा, बघा आली. जेवण बिवण चांगलं चालू आहे, काय सुद्धा नाही. बघा हाय का, मी नव्हती तेव्हा किती हे करत होत. बाया बाया मस्त खायला आणलंय की,
मग तुझ्यासाठी आम्ही उपाशी बसायचं काय?
एवढं खायला आणलंय,
हा, इथं माझ्याजवळ पोरं बी राहते, तू काय एकटी गेली येत ना निघून, तुझ तुला काय?
मस्त आणलंय खायला.
हा,
मी होते तेव्हा कायच नव्हतं की आणत.
मग आम्ही उपाशी बसावं काय? इथं पोरं असते ते, मग तुला काय करायचं त्यानं?
गोडी शाव गोडी शाव बी आणली.
काय बी खावं आम्ही, एकतर आम्हाला स्वयंपाक येत नाही आणि तू गेली येत ना.
मी काय बर, मी तुमच्या संग भांडायला नाही आली. माझ्या भावाचं लगीन आहे, आपण दोघं जायचं आहे लग्नाला आधी चार दिवस आधी.
जा की मग तू, तुझ तू एकटीच आहे आता, तू कुठे येत राहते तेव्हा मला कसली विचाराय आली? तुझ तू तिकडून तसंच एकटीने जायचं होतं.
अहो मी कसं एकटे जाणार, जोडीने जायचं असतं.
मग जोडे बिड्यानं काय नाही, मी येत नाही ते लग्ना बिग्नाला. काय ते तुमचे ते काय घेत बी नसते, ते काय धडका नीट कापड घेत नाही ते. मला तर सोनं पाहिजे, मी येत नाही.
अहो त्यांच्याकडे काय पैसा ना पाणी ना काय,
असं नाही नसो, मला काय करायचं नाही. जावाय म्हणल्यावर घ्यायला पाहिजे ना.
जाऊया की आपण लग्नाला,
मी मोठा जावाय आहे, मला काय आधी अंगठी घ्यायला पाहिजे. घेते ती का मग?
जाऊया की दोघ जण. अहो काय अहो असं करताय,
मला हे बघ तुला सांगतो, अंगठी कपडे बोट सगळं घेतलं तर येतो, नाहीतर काय गरज नाही.
मी काय खायला लागली होती वय लगे तिकडं.
पोर आहे ती माझ्याजवळ येतं सगळे, पोरांसाठी काय मधनं मागते ते ना. तू काय एकटी आहे तिकडं, तू मग काय बी करून खाताची, इथं काय आहे काय?
मी काय खाते, कायच खात नाही की लगे तुम्ही तिकडं ठेवलं लगे वळून.
हा नसू दे, खाऊ दे, मग त्याच लायकीची आहे तू.
इतकं बी हावऱ्यावाने नाही ना करावं.
इथं राहून दमले का? इथं आम्हाला स्वयंपाक करायला लागतो हातानं. गेली इथनं का स्वयंपाक करायला कोण आहे का आमच्याजवळ? मग कधी बी भूक लागली तर काय बी खाते ती, म्हणून मी सगळं आणून ठेवलंय पोरांसाठी, ते काय माझ्यासाठी नाही. आणि तुला जर लग्नाचं म्हणलं तर तुझी तू एकटी जाऊ शकतेच, माझा काही विचार घेऊ नको. माझं आणि त्या त्या माणसाचं तुझ्या काय सासरवाडीचं माझं तर पटत नाही काय. तुला तू जायचं असलं एकटी जाऊ शकतेस, मी काय येत नाही. आणि यायचं असलं तर तुला ती सांगितलेलं तेवढं करावं लागत.
विचार वाटल्यास त्यांना फोन करून.
माझ्याकडे काय पैसे नाही तर माझा पगार नाही झाला, मला साड्या नाही ते मला साडी घ्यायच्या.
भावाला घे की बोलवून तिथनं, त्याला म्हणा माझ्याकडे काय पैसे नाहीत, माझे मला एकट्याला येईल, ते येईल की तुझा.
ती का बरं येईल भाऊ?
नाही येत राहू दे की मग, तुला तर कशाला एवढं पाहिजे लग्नाला जायला?
पण सगळे बहिणी गेले त्या लग्नाला, मला जायचं आहे लग्नात.
मग जा त्यांचं त्यांचं नवर ते त्यांचं ते त्यांना घेतलंय त्यांनी जाऊ दे ना, तुला काय घेणं आहे त्याचं?
त्यांना तर कुठं काय घेतलं? तुम्ही अंगठी मागत बसला, कपडे मागत बसला.
हा मग
ती इतकी गरीब आहे, ती करून खाते ती, त्यांना काय तवा कसं तर बाप गर करून खातोय बाई.
हा
आणि कुठनं त्याने अंगठी द्यायची?
मला अंगठी पाहिजे. मग ते मला काय सांगतेस, गरीब आहे.
गरीब आहे ती, ती त्यांचं रोजचं पोटा पाण्याचं आपदा असते.
लग्नात बी घेतली नाही, लग्नात बी घेतली नाही, बाकीच्यांना लग्नात घेतले.
मग ते सांगितलं होतं की तवाच तुम्हाला लग्नात काय सुद्धा देणार नाही म्हणून.
मग का लग्नात बी नाही, मग लग्नानंतर तर घ्यायची ना.
असं असतं का? सगळे पाहुणे रावळे गेले ते लग्नाला, आपण बी जाऊ की.
मग मला यायचं नाही, तुला जायचं असलं जाऊ शकते, मी तुला अडवलंय का? आणि तू माझी परवानगी मागायला सुद्धा विचारा यायची गरज नाही. तू तू माझ माझा एकटीचा निर्णय घेऊ शकते, मला काही नाहीच मला यायचं.
एकटं कसं लग्नाला जाते ते का? म्हणते लेकरं बाळ कुठं आहे, ती नवरा कुठं आहे असं विचारल्यावर असं कसं म्हणायचं त्यांना?
हा मग ते नाही म्हणायचं, ते नवरा बाबा व्हायला राहतो म्हणायचं. हा म्हणायचं तसं, त्याला काय नाही.
चला की आपण दोघं जाऊ.
मी येऊ शकत नाही.
ती आव करून खाते ती माणसं, त्यांना काय रोजच अन्न पाण्यात पडलं काय तांदूळ आण कुठं.
लगीन करायला कसं पैसे आहेत, लगीन करायला कसं पैसे आहेत?
अहो ती भावानं पैसे ती कंपनीत काम करून त्यांना साठवून पैसे त्या हिमतीवर ते लगीन करतोय.
हा मग ते का मग एक अंगठीच काय लय जड झालं काय?
मग एक अहो ती काय दोन तीन लाखापर्यंत ती लगीन करायचा म्हणतोय, त्यातच घेते ते.
हा मग दोन तीन लाख थोडा आहेत का त्यातलं का आम्हाला पन्नास हजार घालवा हो ना.
अहो त्यातच घेतो म्हणलाय ते तुम्हाला कपडे कपडे घेतो म्हणलाय, मला साडी.
हा कपड्या कपड्या रोज दर महिन्याला असं दोन दोन ड्रेस घेतो.
मी म्हणलं मला साडी सुद्धा नको.
तुझ्या कपड्याला कोण लागले खायला? गेलं कुठलं तर खा मांजरपाट रस्त्यावरच, मला नको देत असलं, मी येत नाही. तुला जायचं असलं जा, तुला काय साड्या बी नाही घेऊन तू तशीच जा, मला काय घेणं आहे त्याचं?
अहो असं करू नये व. अहो असं नका करू, तसं नका करू पण.
नाही मला नाही यायचं, पण मला यायचं नाही ना.
अहो गणगोत काय दुनिया काय म्हणाल ग माणसं ही, काय म्हणते
मग काय बोलू होती, मला काही फरक पडत नाही, मला फरक पडत नाही, तू जाऊ शकतेस.
अहो कसं मी एकटी जाणार, असं कसं बोलताय?
नाही
गाडीवर जाऊ की भुरकन आपण.
नाही मला नाही यायचं, तुला सांगितलं कळतं ना, जाऊ शकतेस.
अहो मी कसं एकटी जाणार? सगळे गेले ते, सगळे म्हणजे सगळे गेले ते. चला की आपण दोघं जाऊ. मला एक साडी घ्यायची आहे लग्नात.
साडी मी कशाला घेतो, तुझ्या भावाला विचारायचं, माझा काय संबंध आहे?
अहो भावाला कसं ते ते कसं तर कंपनीत काम करून आपलं तेवढं पैसे हे करतय. तुम्हाला कुठनं अंगठी संगटी घ्यायची सांगा बर. अहो मी सकाळ धरणं काय खाल्लं नाही माहित आहे का? तसं कंपनीत ना आली तसं तुमच्याकडे आली, चहा बी पिली ना आणि काहीच नाही. अहो तुम्ही अहो एवढं खुनसाडपणा माझ्या संग कशा पाय करता? तुम्ही असं खुनसाडपणा करता म्हणूनच मी तिकडे जाऊन राहिले, वैताग नको म्हणून.
चांगली गोष्ट आहे ना, अजून राहा.
तुला कोणी ये म्हणलंय?
चला की जायचं का नाही आपण?
नाही जायचं.
का नाही जायचं? अहो सगळी चालले ते. अहो
मला माझ्या मनानं कापड घेणार आहे का ती?
अहो ते गरीब आहे ते. अहो
ते सांगायचं नाही माझ्या मनानं कापड कवा तर घ्यायची असते ती, गरीब घेते ती.
अहो अहो कवा तर कवा तर कसं हो ते माझा भाव गरीब आहे, बाप ते करून खाते, ते तर कसं का त्यांच्याकडं मी तर कसं मागणार त्यांना सांगा बर.
हा तू दे पैसे त्यांना.
मी तर कुठला देऊ, माझा काय पगार का पाणी का काय, आताशी तर आठ दिवस झाले.
मग आता मला काय सांगतेच, तुला लय पुळका येतोय तर
तसं नाही हो, त्यांना आपण कपडे घेऊ आणि त्यांना म्हणा त्यांचं नाव करू, त्यांनी घेतलंय म्हणून.
ती तुला गरज आहे, मला नाही गरज.
असं नसतं करायचं, आई बाप आहे ते, असं कसं ते कसे का असं पण आपले आई बाप आहे ते, असं कसं करायचं?
हा ते तो तुझं तुला तिकडं हम्म तुझ्या आई बापाचं नाव करायचं. बरी आली सांगाय मला, हे घेत ना
आपण कपडे घेऊ की त्यांचं नाव करू की त्यांनी घेतले ते म्हणून.
मग घ्यायचा की तू, मग मला कशाला सांगतेच?
अहो माझ्याकडे पैसे नाही तो.
आलीच का सावळं गोत न करायला येतं? तुला कोणी बोलवलं होतं?
अहो मी कंपनीत आल्यापासून चहा नाही पाणी नाही काय नाही, टेन्शन टेन्शन, भावाचं लगीन आहे चला चला म्हणती तर नाही.
मग मी काय करू? तुला माहित आहे का मी येत नाही म्हणून?
असं नका व करू, चला की.
जाऊ शकतेस, मी येत नाही.
कसं करायचं मग सांगा की.
ते बघ मला इथं काम आहे, स्वयंपाक करायचा आहे, असलं काय तर खात बसलोय. मला मला लागले भुका, मला चपात्या कालवून करायचा आहे. तू आपली आलीच, तू निघू शकतेस, जाऊ शकतेस, काय जमणार नाही. हा ठीक आहे बाबा, मग मान्य करतो. एक तोळ्याच्या ऐवजी अर्ध्या तोळ्याची तर घाल मला, चालतंय का त्याला?
अहो अर्ध्या तोळ्याचे तर काय हो, त्यांनी कुठनं आणायचं अर्धा तोळा म्हणजे काय थोडा आहे का?
तो तुला अर्ध्या तोळ्या बी नको, आता एक तोळ्यावर निम्यावर आलो मी.
कशाला व अंगठी बिंगटी आपल्याला.
तू उठ येत ना, मला इथं का पाणी आणायचं जायचं, तुझ्यामुळे माझा टाइम वेस्ट लागलं. तुला कोणी बोलावलं होतं?
बरं राहू द्या सगळं, नुसते कपडे तर घ्यायला होते तुम्हाला, तुम्हाला कपडे घ्यायला होते की अंगठी राहू द्या मला.
नाही जमणार. कसलं माझ्या मनाच नसेल, पण मला नको आहे ना ते असले कापड.
आ?
कापड काय मला नाही ते होय. अर्धे तोळ्याचे घेत असला तर ठीक, नसला तर सुटतो बी.
त्यापेक्षा राहू दे, मी पण जात नाही मग लग्नाला, राहू द्या.
एक नंबर, जाऊ शकतेस, काही गरज नाही.
भावाचं लग्न असून सुद्धा मला तर आपल्या नशिबातच नाही काय ग आनंदन कसला काय असतं तेच नाही.
अरे तुला कोणी अडवलंय पण? तू जा ना मग, तुला कोणी नका म्हणलंय काय?
कसं सारखं लगीन झाल्यापासून असलं सारखं आमच्या डोक्याला सारखं सारखं वैताग वैताग,
हा तू जा ना, तुला कोणी नका म्हणलंय?
सारखं इकडं जायचं नाही, आई बापाकडे नाही जायचं, लग्नाला नाही जायचं, लग्नाला जायचं, अंगठ्या द्या, कपडा द्या, अमक द्या, तमक द्या, काय असंच मागायचं.
तू जा म्हणले, तू जा म्हणले की तुला कोणी अडवलंय?
आणि सहा कुशीन कवा आनंदी हसत कवा नाही गेला गेलं नाही.
सहकुशीनं जायला त्याला त्याने बी सहकुशीनं द्यायला पाहिजे.
सारखं सारखं माया संग भांडतोय.
ती देते ते का ग?
राहू द्या, मरू द्या तिकडं, जळू द्या, जातच नाही मी लग्नाला जात नाही, तुम्ही बी नका जाऊन, मी बी माझी मी चालली, मरू द्या तिकडं, जळू द्या, पेटवू द्या तिकडं.
हा दोन रुपयाचं कापड घेत नाही ती, पोरांना कपडे घेत नाही ती. हा हा मग जा की मग, तुला कोणी अडवलंय? नाही नाही नाही.